jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. वारसा हक्कातील जमिनीच्या वादातून श्रीरामपुरात कोट्यावधी रुपयांचा बोगस दस्त नोंदवून फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शहरातील कुंभार गल्ली परिसरातील शेतकरी दीपक लक्ष्मण डावखर यांनी आपल्या आई, बहीण, मेहुणे तसेच शहरातील काही उद्योजकांविरुद्ध फसवणूक, बनावट दस्त नोंदणी व धमकावल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. संगमनेर तालुक्यातील वडगाव पान येथील शेतकरी आबासाहेब मनोहर थोरात यांच्या कांद्याला प्रति किलो फक्त 1 रुपया 85 पैसे बाजारभाव मिळाला. हा अपमान सहन न झाल्याने संतप्त होत थेट रस्त्यावर कांदा ओतून सरकारचा निषेध केला. कोल्हार घोटी राज्यमार्गावरील वडगाव पान फाटा येथे दुपारी शेतकरी थोरात यांनी आपला संपूर्ण कांदा ट्रॅक्टर ट्रॉलीतून आणून रस्त्यावर ओतून तीव्र आंदोलन केले. त्यांच्या या कृतीमुळे परिसरात मोठा जमाव माजला. त्यानंतर शेतकऱ्यांनी एकत्र येत सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. अहिल्यानगर जिल्ह्यात यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. मुळा आणि सीना नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणावर वाळू आलेली आहे. जिल्हास्तरीय वाळू संनियंत्रण समितीने पहिल्या टप्प्यात 12 वाळू घाटांचे लिलाव प्रक्रिया सुरू केली आहे. बांधकामाला प्रत्यक्षात वाळू मिळण्यासाठी नदीची पाणी पातळी घटण्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. दरम्यान मे 2025 मध्ये मंजूर केलेल्या कृत्रिम वाळू धोरणानुसार नगर जिल्ह्यातील कृत्रिम वाळू साठ्यासाठी अर्ज मागवण्यात आले होते. त्यानुसार 107 अर्ज जिल्हा गौण खनिज विभागाकडे प्राप्त झाले आहेत. त्यातून मात्र 60 प्रस्ताव पुन्हा वेगवेगळ्या नहकरत प्रमाणपत्रासाठी तालुका पातळीवर पाठवण्यात आले आहेत. राजधानी दिल्ली येथे नुकत्याच झालेल्या बॉम्बस्फोटच्या गंभीर घटनेच्या पार्श्वभूमीवर लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या शिर्डीच्या साई मंदिरात सुरक्षा यंत्रणांना हाय अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. भाविकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने मंदिर परिसरात आणि शहरात विशेष काळजी घेतली जात आहे. दिल्लीतील घटनेनंतर राज्यभरातील सर्व धार्मिक स्थळे आणि तीर्थक्षेत्र अलर्ट मोडवर ठेवण्यात आली आहेत. याचाच भाग म्हणून शिर्डीतील सुरक्षा व्यवस्था अधिक कडक करण्यात आली आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. संगमनेर नगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. जाहीरनामे, आश्वासने बाहेर येऊ लागली आहेत. मात्र कुठल्याच राजकीय पक्षाकडून अधिकृत उमेदवारी जाहीर केली जात नसल्याने अनेकांची गोची झाली आहे. युती आणि आघाडीसाठी मॅरेथॉन बैठका सुरू आहेत. त्यामुळे इच्छुकांनीही आता वेट अँड वॉच ही भूमिका घेतली आहे. दरम्यान गुरुवारी रात्री यावर अंतिम निर्णय होणार आहे. नेवासा नगरपंचायत निवडणुकीची वारे वाहू लागले आहेत. नगराध्यक्ष पद खुले असल्याने निश्चितच नगरसेवकांपेक्षा नगराध्यक्ष पदाकडेच अनेकांचे लक्ष लागले आहे. सुप्तपणे इच्छुकांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. निवडणूक तारखा जाहीर झाल्याने हालचाली गतिमान झाल्या आहेत. शहराचा विकास सर्वांच्या डोळ्यासमोर आल्याने आता नेवासेकर नव्या चेहऱ्याच्या शोधात असल्याचे जाणकार सांगत आहेत. श्रीरामपूर तालुक्यातील खिर्डी येथे बेकायदेशीर विनापरवाना मद्य विक्री करताना तालुका पोलिसांनी एका व्यक्तीस ताब्यात घेतले. 20 बॉटल बॉबी संत्रा देशी दारू जप्त केली. हा 1600 रुपयांचा मुद्देमाल आहे. पोलिसांनी कारवाई केली. गावात पत्राच्या आडोशाला आरोपी कैलास साहेबराव पवार हा विनापरवाना दारू बाळगताना आढळून आला. त्याच्या विरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम 9 गुन्हा नोंदवण्यात आला असून या प्रकरणी हवालदार विशाल मैद यांनी फिर्याद दाखल केली आहे. कोपरगाव तालुक्यातील सोनेवाडी येथील श्री वीरभद्र बिरोबा महाराज यात्रेची सांगता शुक्रवारी कुस्तीच्या हंगामाने करण्यात आली. श्री वीरभद्र बिरोबा मानाची शेवटची कुस्ती येवल्याच्या पैलवान रोहन परदेशीने जिंकली. पैलवान श्याम मुर्तुडला अस्मान दाखवत त्याने कुस्तीच्या पहिल्या डावात चितपट केले. दोन्ही पैलवान कुस्तीच्या फडात आल्यानंतर त्यांना कुस्ती चितपट झाल्यानंतरच बक्षीस दिले जाईल असे सांगितले. दोघांनीही ते मान्य केल्यानंतर कुस्तीची सुरुवात झाली. महात्मा फुले सलाम उपक्रमांतर्गत लोकसहभागातून विरडगाव येथील दुर्लक्षित चिंचकूड वस्ती शाळेत सोयी सुविधा करण्यात आल्या आहेत. शाळा प्रवेशद्वाराचे रंगकाम, नवे फर्निचर, विद्युत रोषणाई, पेव्हिंग ब्लॉक, ध्वजस्तंभ आदी कामे केल्याने शाळेचा लुक बदलला आहे. यासाठी अग्निपंख फाउंडेशनने पुढाकार घेतला. या कामाचे लोकार्पण स्थानिक निधी लेखा परीक्षणचे सहाय्यक संचालक तथा मिशन आपुलकीचे जिल्हा समन्वय रमेश कासार, उद्योजक संजय कुमार मेच, गट विकास अधिकारी राणी फराटे, शालेय पोषण आहार योजनेचे तालुका अधीक्षक सत्यजित मचिंद्र यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.